तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेखर पाटील यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बहीण भावाचा सण आहे आपला. सर्वांनी रक्षाबंधन बहीण भावांनी जरूर करावं. तर चला, चॅनलला जो कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करा. गाडीला पण आपण राखी बांधलेली आहे मस्तपैकी, मम्मीने बांधली सकाळी. चलो येतो जरा नाक्यावरून. चॉकलेट घ्यायला थांबलोय जरा मेडिकलमध्ये ताईंच्या पोरांना. अजून ताईचा कोण आलं नाही, अजून राख्या कोणी बांधलं नाही, एक पण नाही राखी बांधली अजून, हात खाली आहे. ए ला जल्दी. हो लोट पहिला. हा लोटबाई चॉकलेटचा बॉक्स घेतला एक मस्तपैकी सगळ्या ताईंच्या पोरांना चॉकलेटा. आता जाऊ घरी. चला मस्तपैकी नाश्ता करतो.
हं.
गरम गरम बनवले मम्मीने आज रक्षाबंधन स्पेशल खिचडी. आणि मावशी आलेली आहे आमची, बघू शकता. साडेशे आलेली आहे लवकरच उरण साडा.
उरण.
कांचन मावशी काय बोलतो? इकडे बघ, तिकडे घे बघतो टीव्ही. सोनं आहे ना बघा, रास घातले, पैसा आले फुल फुल पैसा आले.
हं. नाही रे बाबा, पैसा नाही आला आम्हाला.
हा फुल पैसा आले.
पैसा नाही आला आम्हाला. हं.
मावशीचे सुनस काय बोलतो मग, बरे आहे सगळे मंडळी?
हो, कामाला जाते पनवेलला.
कामाला जातोय बनायला.
हं.
मग आता कुठं आमच्या इथून राखी बांधून झालं, कुठं जायचं?
आता अ, इथे केशव केशव मामाची इथे.
म्हणजे चला चालेल का तुम्ही खिचडी?
हं. हं, खाल्ली.
मी खातो खिचडी.
गाईज अजून अडीच वाजल्यात, कोण आला ना अजून, बहीण एक पण ना आली अजून. वाट बघतो कधीपासून. आता भूक लागले, जेवून घेतो. कधीपासून सकाळपासून वाट बघतोय, रेडी झालंय. मावशी येऊन गेली, आत्या येऊन गेली, पप्पाच्या राखी बांधून गेले. आमच्या अजून बहिणी ताईचा आल्या नाही. जेवून घेतो. चला चला जेवायला घेतो. तो काय पापड, ही मिरची, ओके दे रेडी. जेवतो मस्त की भेटतो तुम्हाला. चला जेवून घेतो मस्त की नंतर भेटतो तुम्हाला.
बघ आता आले आता ना आलो ना.
अजून दीदी ताई त्यांची वाट बघतो, राखी बांधायला कधी येतात काय माहिती. चला काय जेवलो मस्त की तीन वाजायला आलं, तीन.
कोण नाही आले त्याला सांगतो अजून एक आहे त्याला राखी ना आता बोल.
अजून एक पण हाताला राखी नाही, छोट्याच्या पण नाही, माझ्या पण नाही. अजून वाट बघतोय. आलं ना की एकदाच लाईन चालू होईल डायरेक्ट. दीदी कामोड्याची, सुकापूरची, सुकापूरची एक बहीण आहे, नेरपाड्याची आहे, कारगरची, दहिसरची, चिंचवण, रिटघर, मोपा, अजून भरपूर आहेत. तलोजा मजकूरची एक आहे. वाट तर बघतोय, बघू आता कधी येतं. गाईज वाट बघून दमलो, झोपलो होतो गाईज. या बहिणी अजून आल्या ना. आता वाजले किती, चार चार वाजले. तर आता तलोजा मजकूरची एक बहीण आल्या, तर चला फ्रेश होतो आणि डायरेक्ट रक्षाबंधन दाखवतो तुम्हाला. गाईज कधीपासून वाट बघतोय यांची. बघा मी बोललो ना तुम्हाला, एक साथ लाईनीन लाईनीन येते, लाईन लागेल आमची. अं, मोप्याची, चिंचवणची, रेडगरची आणि तलोजा मजकूरची. काय करू, वाट बघून दमलो, झोपलो मग.
ए गाई शिंगा.
ए या आमचा, या आमचा, या आमचा मोप्याचा, या आमचा चिंचवणचा भावी. चला आता राखी बांधून घेतो. अजूनपर्यंत एक पण नाही राखी बांधलेली बघा.
काय जाम लवकर आलेला म्हणून यांना शिंगा दिला नुकसान.
यांना शिंगा दिला ना खायला. आता काय बोलता? ओके, किती पैसे भेटले दाखव. काय ना, हिची पिशवी भरले वाटतं.
राखी चॉईस करायला आल्या बोलतो कुठली बांधू बोलतो.
आता इथे व्हिडिओ काढते मारी ना जरा आला तर त्याचा व्हिडिओ.
हे बाई थांब ना, ध्यान घ्या ध्यान घ्या.
तू असं इथं ना टाकायचं
राखी नसते चॉईस करायचं राखी.
बघ हे राखी
बा ना समजतच नाही त्याला. मी आता ठेवला तर बरोबर बांधते मी मी असं कधी
बाई
नाही नाही,
बाई बांध कुठली रे? चल ही बांध, नाही तर बाईची बांध. ही बांध.
दोन दिवस नाही जास्त, दोन दिवस.
त्याच्याने बघ ना, या- याने
या कशाला फोटो तुझ्या सध्या करता भावातला भावाला
जा पटकन जा, फोटो काय तुझे यान.
ही बघ कसली मोठी बाबा.
हे काय पंचवीस पायगोडा.
त्या बांधून झाल्या. आता आमची दीदी आले राखी बांधायला. एवढ्या राख्या बांधल्या, सगळ्यांची एकदाच लाईन लागलेली. एक दोन तीन चार पाच झाल्या.
दादा आहे म्हणजे.
नऊ आहेत बाई नऊ.
या
आयुष्यमान भव.
पैसे भाऊ तुमचे ऑनलाईन पाठवतो.
ऑनलाईन नाही टाकायचं किती जास्त बघ आम्हाला समोरचा आता बाबा हा अशी कर.
किती बरेच राख्या बांधून झाल्या सगळ्या ताईचा दीदीचा आलेल्या. आता फ्रेश होतो मस्तपैकी, काहीतरी नाश्ता करतो, फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो. चहा पितो मस्तपैकी, फ्रेश झालो, चहा घेतले तर चाय पितो मस्तपैकी. रक्षाबंधन झाली, राख्या बांधून झाल्या. चाय बिस्किट, चाय बिस्किट.
काय म्हणतो तुझी आराम.
ह्या फोटो.
तर अशा प्रकारे रक्षाबंधन झालेली आहे आमची.
सरळ
सरळ नसतंय बघ, एवढ्या राख्या बांधलेल्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ बहिणींनी.
आमची एनर्जी डाऊन झालेली आहे माझी.
हे कुठे गेलं तुमचं या?
सगळ्यांकडे फिरून फिरून भाऊबीजाला तुम्हाला दमाचं होतं, रक्षाबंधनला आम्हाला दमाचं होतं.
बापरे.
तर चला, आत्ताचा आजचा छोटासा रक्षाबंधनचा व्लॉग्स कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, कमेंट करा, आपल्या आपला शेअर करा आणि आपल्या चॅनलला जो कोणी नवीन
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हे मारलाय हे एक पोरा बोलतो, आम्ही बोलतो इकडे बघ.
असेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. असाच नवीन नवीन व्लॉग्समध्ये भेटूया पुढे.
ब्लॉगर पोरा याला बोलतो, पोरा टाकला आपला टाकला नुसता फोटो घेऊन ठेवला.
तर चला, बाय बाय गाईज.